खरंच Jalgaon शहराचा विकास झालाय का?
नमस्कार, मी धर्मेंद्र राजपूत आणि Jalgaon Times Newsमध्ये सर्वांचं स्वागत आहे. महापालिकेची निवडणूक आता लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे, त्यामुळे Jalgaonतील राजकारण सध्या तापू लागलेलं आहे. सत्ताधारी पक्षांच्या कामाबद्दल आणि प्रभागातील समस्याबद्दल JALGAON TIMES NEWS आता मैदानात उतरलेलं आहे आणि प्रभागातील समस्या जाणून घेण्यासाठी थेट नागरिकांशी आपण संवाद करणार आहोत. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9मधील हे रहिवासी आहे, यांच्या नेमक्या काय समस्या आहे जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही कुठल्या रहिवासी आणि तुम्हाला नेमकं काय काय समस्या आहे?
आम्ही इथलेच रहिवासी आहेत Jalgaonचे. जवळजवळ आम्ही 2003ला घेतलं, 2004पासून इथं राहायला आलो आहे. आमच्या फक्त रोडच्या समस्या आहे. लाईटं नव्हते, लाईटं आले, नाल्या आल्या, पण त्या गटारीचा तो नालासुद्धा अपुरा आहे अजून. त्याच्यामुळे आम्ही एवढे वर्षापासून आमच्या मागून आलेल्या कॉलनींना रोड झाले, सगळं झालं ना, आमच्याच कॉलनीला का सुविधा नाही, आम्ही मतदान देत नाही का? हे असं आहे, दुसरं काय नाही.
आणि कामं पण व्यवस्थित होत
याच्या पुढे मतदान दिल्याशिवाय, म्हणजे आमचे कामं झाल्याशिवाय आमची कॉलनी कोणीच मतदान द्यायला निघणार नाही.
मला अशा काय अडचणी येत आहे की त्यामुळे तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने महिला इथं उपस्थित, नेमका मोठा प्रश्न आहे का तुम्हाला?
5 वर्षापासून 25
रोडाचे नाल्यांच्या समस्या होत्या, परंतु नाल्या जर झाल्या तर नाल्या पण व्यवस्थित म्हणजे काम व्यवस्थित नाही झालेलं आहे, पाणी निघत नाही आहे व्यवस्थित.
नाही
हं, हं.
तर मग तसं रोडांचं नको व्हायला की म्हणजे रोड पण व्यवस्थित होणार नाही, काम व्यवस्थित व्हायला पाहिजे.
बस.
अजून काही महिलांशी आपण संवाद साधणार. ताईंशी. ताई, काय सांगाल, तुमच्या प्रभागामध्ये नेमके नगरसेवक कोण हे तुम्हाला माहिती आहे का?
आमच्या प्रभाग क्रमांक 9मध्ये नगरसेवक प्रतिभा पाटील, चंद्रकांत पाटील आणि मनोज चौधरी हे 3 नगरसेवक आहेत.
हं, हं,
आम्हाला फक्त पाण्याच्या समस्येला आले ते आले, त्यांनी तिघं मिळून कामं पण केले, पण ते अपूर्ण राहिलेले.
हं,
पुढे नाल्याचं पाणी पुढे जात नाही, त्या पाण्याची समस्या मिटायला पाहिजे.
हं,
आणि आमच्याकडे रोड नाही आहे. आज 25 वर्षापासून आम्ही या एरियात राहतोय, आमच्याकडे रोडच झालेले नाही आहे. तर आम्ही सगळ्यांनी ठाम निर्णय घेतलेला आहे, जर रोड होतील तर पुढच्या पंचवार्षिकला आम्ही मतदान देऊ.
हं,
या पंचवार्षिकला कॉलनीतले कोणीच जाणार नाहीत.
हं.
कारण आम्हाला
नंतर या ठिकाणी त्यांना चालायला देखील चांगल्या प्रमाणात रस्ता नसल्यामुळे ह्या नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर रस्ते नसल्यामुळेच आक्रोश आहे. अजून आपण काही ताईंशी बोलणार आहे. ताई, ताई,
हां सर, पावसाळा जेव्हा राहतो ना तेव्हा आमच्या घरामध्ये पाणी घुसलेलं असतं अक्षरशः, आणि साप असतात, मोठे मोठे साप असतात.
बरं,
तर आम्हाला लहान पोरांनासुद्धा शाळेत पाठवू शकत नाही, इतकं पाणी आमच्या घरापर्यंत आलेलं असतं.
ओके.
हां, 4-4 5-5 दिवस शाळा बंद असते. जेव्हा जास्त पाऊस असतो ना सर, तर पाय ठेवायला पण जागा राहत नाही इथं.
मग या बाबतीमध्ये आपण नगरसेवकांना कधी कॉन्टॅक्ट केला का की मग काय रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला?
केला आहे, भरपूरदा केला आहे आम्ही कॉन्टॅक्ट. हां, येता, बघून घेता, परत चालले जाता.
ओके.
हो.
काहीच नाही सर. इतके साप असताना आम्ही पोरांना शाळेत पाठवू शकत नाही. डायरेक्ट आम्हाला शाळेमधून कॉल येतात की पोरांना का पाठवलं नाही तुम्ही शाळेत, हे कारण आहे त्याला.
बरं.
रिक्षावाले तिकडच्या तिकडे राहून जाता ना.
हां, तिकडच्या तिकडे राहता.
आणि मागच्या मागच्या कॉलनीमध्ये रोड झाले अक्षरशः. आणि मग आम्ही पण मत देतो ना, ते लोक मत देतात, आम्ही पण देतो ना. मग आमच्या कॉलनीत रोड का नाही? आणि नगरसेवकांना सांगितलं की सर्व मंजूर झाले, मंजूर झाले. 5 वर्षापासून आम्ही हेच ऐकतोय. हां, मग मंजूर झालेले आहेत, मग का झाले नाही हे बोलणं महत्त्व.
ऐकतोय, पण ते नाल्यांचे कामं बिगर करून गेले.
मग ते डायरेक्ट सांगतात तुम्हाला पैसे दिले, अमुक दिले. कोणत्याही मतदान असो, कोणीही पैसे दिल्याशिवाय कोणाला देत नाही. कोणतीच कॉलनी की बिन पैशांचा घेत नाही. पैशांची धमकी नागरिकांना द्यायला नको पाहिजे ना. हां, मंजूर झाले मग गेले कुठे? हां, आम्ही 2004 पासून या कॉलनीत राहतोय. अक्षरशः आम्ही हातातल्या चप्पल बूट घालून आम्ही साई पॅलेस स्टॉपपर्यंत पायी जातो की आम्हाला लोक मुलांचा कार्यक्रम करायचं असलं, लग्न करायचं असलं, आम्ही परिस्थिती नसताना आम्हाला हॉल घ्यावं लागतं, लग्नाला तिकडे जावं लागतं. हां, कॉलनी असल्यावर आम्ही कशाला एवढे हे करायचं, त्रास सहन करायचा.
जेव्हा वोटिंग येते तेव्हा देता आणि ते बोलायला आता जेतील ते पाय पडायला, त्याच्यानंतर येताना त्यांचे तोंड कसं आहे ते दाखवता आणि ते आणि जितके असतील ना तिथं वोटिंग आहे बुवा आता महिना 2 महिन्याने, त्यावेळेस येतात त्या फेरी मारायला, अक्षरशः पाया पडतात ते पण नंतर आहे ना त्यांचे तोंड दाखवता आणि ते त्यांचे कारनामे भरपूर वाईट आहेत.
आता जे ते पाय पडायला.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9चा जर विषय बघितला तर खूप मोठा इश्यू बनलेला आहे की या ठिकाणी रस्ते झाले नाही आहे, त्यामुळे इथले जे नागरिक आहे ह्या विकास कामांवर समाधान नाही आहे. आणि मी या सर्व नागरिकांना एक एक करून एक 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 मिनिटामध्ये आतमध्ये प्रश्न विचारणार आहे तुमच्या माध्यमातून की तुम्हाला नगरसेवक जो पाहिजे तुमच्या एरियातला तो कसा पाहिजे, तर तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय अपेक्षा?
सर, आमच्या प्रत्येक समस्याला नगरसेवकने हजर राहायला पाहिजे. आमच्या प्रत्येक समस्याला त्याने म्हणजे कामाला मत हे केलं पाहिजे ना, काही प्रॉब्लेम असलं
मतदान कशासाठी देतो की आपल्या कॉलनीत सुविधा व्हायला पाहिजे बुवा, याच्यासाठी आपल्या हक्काचं मतदान त्यांना द्यायला जातो आपण. का बरं जातो? स्वतःची गाडी काढतो, काही त्यांच्या गाड्या येत नाही आम्हाला घ्यायला, आम्ही आमच्या ह्याच्याने बोटिंग करायला जातो. का बरं जातो आम्ही? की आम्हाला काहीतरी सुविधा द्यायला पाहिजे, कॉलनीत समस्या सोडायला पाहिजे. पण ते निवडून गेले म्हणजे 5 वर्ष ते येणारच नाही.
त्यांच्या त्यांच्या एरियाचे सुविधा करतात.
गणपतीला बी बोलवलं तर त्यांना आम्हाला शाल शिरपळ आणून त्यांचा सत्कार आम्ही करतो. हां,
तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये जर भविष्याचा जर विचार केला, तुम्ही 20 वर्षापासून तुम्हाला प्रॉब्लेम आहे, पुढचा नगरसेवक तुम्हाला वाटतं की तो कसा पाहिजे तुम्हाला?
पुढचा नगरसेवक आता जे फॉर्म भरताय त्यांनी कामाला सुरुवात करावी. आम्ही मतदान द्यायला ठाम आहे. जो नगरसेवक पहिले काम चालू करेल आता त्यालाच आम्ही त्यांनाच मत देऊ.
कामामध्ये काय तुमचं महत्त्वाचं
ते आमचे रोड करून द्यावं त्यांनी आणि हा गटारीचा नाल्याचा प्रश्न दूर करावा त्यांनी. आम्ही त्या नगरसेवकला 101% मतदान देऊ आणि निवडून पण देऊ.
नाल्या पण व्यवस्थित झाल्या नाही सर आमच्या.
ना.
काय वाटतं?
नाल्याचं पण पाणी निघत नाही आहे आणि इतका मोठा नाला आहे तो की त्याचं पाणीच काढलं नाही त्यांनी.
हा नाल्याचा मुद्दा नेहमीच चर्चेत आलेला आहे. नाल्याचं काम आतापर्यंत कोणीतरी सांगितलं की अर्धा झालेलं, काय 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 थांबा एक मिनिट.
अर्ध झालंय, मामांनीच केलं. मामा आले होते बघायला, मामांनीच केलंय ते, अर्ध काम राहून गेलंय. तर ते ठेकेदारला भेटली मी, समीर बोरोले तो, तर ते म्हणे आम्हाला आमचं जेवढं काम केलंय त्याचा पैसा सुद्धा आलेला नाही बुवा. आणि हे काम पाणी जातच नाही ना, कारण सगळ्या कॉलनीचं पाणी इकडे येऊन गेलंय. पूर्ण कोटेनगर पहिले असा रस्ता होता डायरेक्ट जायला, तुम्ही 2 मिनिटं तिथपर्यंत चला आणि बघा पाण्याची काय व्यवस्था आहे ना, आम्ही लोक कसे राहतो.
आणि नाल्यांची सोय नाही आहे, नाल्यांची.
तुम्ही 5 वाजेनंतर आले ना दादा, तुम्हाला उभं सुद्धा राहता येणार नाही, एवढे डास मच्छर असतात इथं.
आमच्या कॉलनीत आमच्या कॉलनी.
ह्या सर्व महिलांसोबत एक दादा आहे, ते मला दिसतं या ठिकाणी आहे, ते पण काही बोलण्याचा काही प्रयत्न करणार आहे. दादा, तुम्ही या ठिकाणी आहात, काय नेमकं वाटतं तुम्हाला तुमच्या प्रभागात काय कसा नगरसेवक पाहिजे, काय अपेक्षा तुमच्या त्याच्यामध्ये?
काम करणाराच नगरसेवक पाहिजे. उन्नती काय कालची झालीच नाही, रोड झाले नाही, सीधे गटारी झाल्या नाही. इथे नंतरच्या कालण्याचं चांगलं झालं, इथे काहीच नाही.
मागच्या नंतरच्या कॉलन्यांचे रोड होऊन गेले.
वरून पाणी आलेलं आहे भरपूर, संपूर्ण कालनीच्या खाली पाणी पसरलं आहे, सर्व मृदू झालं, सर्व घरं पडी जातील काही दिवसानं.
हा नेमका एरिया कोणता आहे?
हा वैष्णवी पार्क,
साई पॅलेसच्या मागे.
हे घरं राहणार नाही ते काही दिवसानं, कारण पूर्ण पाणी मृदू झालेलं आहे ते, कारण पुऱ्या बिल्डिंगामध्ये पाणी घुसलं आहे ते खालून, ते पाणी काढायला पाहिजे.
तर हे होते माझ्यासोबत काही काही नागरिक होते, यांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहे. म्हणजे काही प्रमाणात कामं झाली तर काही प्रमाणात कामं झाली नाही आहे, पण हे सुज्ञ नागरिक आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते जो नगरसेवक त्यांच्या प्रभागातील कामं करेल त्यांनाच ते त्यांचा मत देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times news.